मी माझ्या भविष्याचा खूप खोलवर विचार करत असतो, ते पण मोबाईल चार्जिंगला लावलेला असेपर्यंत. कुत्र्याचा मालक जोरात भुंकत अंगावर जाणाऱ्या मोठ्या कुत्र्याला आवरत आवरत, अहो इतके काय घाबरता कशासाठी? भुंकणारा कुत्रा कधी चावत नाही ही म्हण तुम्हाला माहीत नाही का? पाहुणा, मला माहीत आहे हो, पण तुमच्या कुत्र्याला थोडी माहीत आहे ती म्हण आहे म्हणून. तुमच्या शिक्षणाचा खरा फायदा फक्त तेव्हाच होतो. तुमच्या शिक्षणाचा खरा फायदा फक्त तेव्हाच होतो जेव्हा तुम्हाला बँकेत कोणीतरी स्लिप भरून देतोस का म्हणून विचारतो. अनिल, डॉक्टर डोळ्यांचे ऑपरेशन झाले तर मग हाताला प्लास्टर का केलंय? डॉक्टर म्हणतात, व्हॉट्सअप आणि फेसबुक वापरू नये म्हणून. तो रोज नवीन नवीन गाड्यांसोबत फोटो टाकायचा फेसबुकवर. नंतर मला मग कळालं की त्याचे पंक्चर काढायचे दुकान आहे म्हणून. बारसमोरच एक तलाव होता. बारसमोरच एक तलाव होता. भर दुपारी एक म्हातारा ते मासे मारण्यासाठी गळ काढून बसला होता. तापमान 43.5 होतं. एका तरुणाला दया आली. तरुण, बाबा किती ऊन आहे, चला मी तुम्हाला एक थंड बियर पाजतो. बियर पिता पिता तरुण, बाबा किती मासे गळाला लागले आहे? म्हातारा, तू आठवा आहेस बेटा. बाबा, चंप्या तू पुन्हा नापास झालास. जरा त्या पिंकीकडे बघ, तिला 90% मिळाले आहेत. चंप्या, तिच्याकडे बघत राहिलो म्हणूनच तर नापास झालो ना. लोक मला विचारतात, अपूर्ण राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तू काय करतोस? मी म्हणतो, पांघरून घेऊन परत झोपी जातो.